Navi Mumbai मनसे चित्रपट सेनेतर्फे वाशी येथील पाम बीच गॅलेरिया मॉलमध्ये आयनॉक्स सिनेमागृहात मराठीला दुय्यम स्थान देण्यात येत असल्याच्या तक्रारीचा जाब विचारण्यात आला. आयनॉक्सच्या मूव्ही चॅट बॉक्सवर मराठी भाषेचा पर्याय 6व्या स्थानावर, तर मराठी चित्रपटाचे पोस्टर मागे लागलेले पाहायला मिळाले. या प्रकरणी मनसे चित्रपट सेनेद्वारे व्यवस्थापनाला निवेदन देण्यात आले असून 2 दिवसात यामध्ये सुधारणा करण्याचे आश्वासन व्यवस्थापनाने मनसेला दिले आहे.
आम्ही इथे आता PVR INOX आपलं पाम बीच गॅलरी आहे इथे आलो होतो. तर हा इथे आलो होतो तर आम्हाला निदर्शनात आलं की त्यांचा एक मूवी जॉकी करून एक चॅटबॉटचा ऍप्लिकेशन आहे, तर त्याच्यामध्ये मराठीला 6व्या क्रमांकावरती त्यांनी प्राधान्य दिलं आहे. मुळामध्ये आपलं हे थिएटर आहे महाराष्ट्रामध्ये आहे, ठीक आहे, आणि मुंबईमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये आहे, तर मराठीला प्राधान्य हे प्रथम मिळालंच पाहिजे हे आमचं त्यांना म्हणणं होतं. खाली सुद्धा त्यांनी जे फलक लावले आहेत ते मुळामध्ये लावलेले आहेत तर इंग्रजी भाषेमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी मराठी हा उल्लेखच केलेला नाही. मग हे थिएटर नक्की आहे कुठे? महाराष्ट्रामध्ये चालतं ना, मग तुम्हाला मराठीची अडचण काय? तुम्ही तिथे पर्यायांमध्ये इंग्लिश लिहिता, हिंदी लिहिता, ठीक आहे, म्हणजे तुम्ही शेवटी हिंदी पण जे आहे ते इंग्लिशमध्ये तुम्ही ट्रान्सलेट करून लिहिता, तुम्ही हिंदी 2 वेळा पर्याय देताय, पण मराठीला तुम्हाला अडचण येते. तर आमचं हेच स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही हे दिलंच पाहिजे आणि हा बदल झालाच पाहिजे. आता सध्या आम्ही त्यांना टेम्पररी याच्यावरती तो जो फलक आहे तो काढायला लावलेला आहे. आमच्या मागणीवरती त्यांनी तात्काळ तो काढलेला आहे तो फलक, आणि ते येत्या काही दिवसांमध्ये एक 48 तासामध्ये वगैरे तिथे फलक चेंज करतील. तसंच ते त्या ऍपमध्ये सुद्धा बदल करतील. आणि आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही हा जो मराठी माणसाचा अपमान करताय त्याची जाहीर माफी तुम्ही मागावी महाराष्ट्राची, की याच्या पुढे मराठीला इथे दुय्यम स्थान चालणार नाही. महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसाचाच आहे आणि ते मराठी माणसाचाच डंका चालणार, हेच आमचं म्हणणं आहे. आम्हाला काही लोकांनी तक्रारी दिल्या होत्या की इथे मराठी भाषेचा पर्यायच नाही. इनफॅक्ट तुम्ही अगर बघितलं ना तर त्यांचा जो ऍप्लिकेशन आहे PVRचा अधिकृत, तुम्ही त्याच्यामध्ये बदल करायला ऑप्शनच नाही दिला त्यांना की बाबा तुम्ही मराठी त्याच्यामध्ये मराठी हा बदल करू शका, पर्याय निवडू शकाल, असा ऑप्शनच दिलेला नाही त्यांनी. म्हणजे आमचा जो मराठी बांधव आहे त्यांनी काय करायचं? त्याला अगर कळालं नाही, जो सर्वसामान्य आहे ज्याला इंग्रजी भाषेचं ज्ञान नाही, त्यांनी रांगेत येऊन आमच्या तिकीट काढायच्या. मग हे ऍप तुम्ही कोणासाठी बनवलेत? मराठीमध्ये आमच्या लोकांनी तर वापरलं पाहिजे ना ऍप. आमच्या
आता आश्वासन काय दिलं?
आता ते बोललेत की ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलून त्याच्यामध्ये बदल करून घेणार आहेत, ऍपमध्ये सुद्धा बदल करून घेणार आहेत, प्लस ते जे फलक तर आपण बदललेलंच आहे, ते मराठीत सुद्धा करणार आहेत आणि एक माफीनामा देतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हो, आम्ही त्याच्या संदर्भात पण त्यांच्याशी बोललोय. म्हणजे आता तुम्ही मराठी सिनेमा खाली पण बघितलं तर मराठी सिनेमाचे पोस्टर आज दशावतार रिलीज झालेला आहे, परत अजून इतर मराठी सिनेमा जे रिलीज झालेले आहेत त्यांचे पोस्टर तुम्ही मागे ठेवता आणि मेन जे दर्शनीय भागामध्ये ठेवत नाही. पीव्हीआर सारख्या एवढ्या मोठ्या यांना अडचण काय मराठी भाषेची? पुढची भूमिका मग राजसाहेब जसे सांगतात तसं आम्ही सुरुवातीला काय हात जोडून, नंतर मग हात सोडून काचा फोडून, स्पष्ट एकदम.
AM news, आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.